Audio Jungle.
Pangaon येथील महिला नूतन सरपंच मनीषाताई ओहाळ यांचा भारतीय बौद्ध महासभेच्या कार्यकर्त्यांनी केला भव्य सत्कार. पानगाव येथील नूतन सरपंच मनीषाताई ओहाळ यांचा स्वागत सत्कार करते प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संस्कार विभागाचे सचिव श्यामल कांबळे, भारतीय बौद्ध महासभा येरमाळा शाखा उपाध्यक्ष कौशल्य वाघमारे, भारतीय बौद्ध महासभा शाखा येरमाळा ज्येष्ठ कार्यकर्ता बबिता कांबळेजी, त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभेच्या सदस्य जलसाताई कांबळे या सर्व महिलांनी मनीषाताई ओहाळ यांचा त्यांच्या गावी जाऊन यथोचित सत्कार करण्यात आला. त्याप्रसंगी हे क्षणचित्र आम्ही आपल्यासमोर ठेवत आहोत. आपल्या मनोगतात नूतन सरपंच त्याप्रसंगी म्हणाले की,
मला माझ्या बंधूंना मला मला बहीण पाठची मानून सगळ्यांना सहकार्य करून मला थरापासून आणून पोचलं. दोन वर्ष का होईना, जी तीन वर्षाच्या काळात नाही, दोन वर्षाच्या काळात मी माझ्या मेहनतीनं, इमानदारीनं सगळ्या गोष्टीला सामोरे जाऊन मी माझ्या समाजासाठी काहीतरी करून दाखवेन. माझं जय.
पत्रकार कांबळे साहेब आणि त्यांच्याबरोबर आलेल्या महिला मंडळ यांनी आमच्या गावातील पानगाव येथील मनीषा ओहाळ सरपंच, नवनिर्वाचित सरपंच झालेले आहेत. त्यांचा स्वागत समारंभ करण्यात आलेले आहेत तिथं आणि त्यांचा स्वागत समारंभ झालेला आहे. आणि त्यांनी वेळेत वेळ एवढा आपलं वेळ घालून आपल्याला आपल्या सरपंचाला प्रोत्साहन देण्यासाठी आपल्या पानगाव नगरीमध्ये आले आणि त्यांनी प्रोत्साहन दिलेलं आहे आणि त्याच्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे. पानगावकरांच्या वतीने पानगावकरांच्या वतीनं मी सर्वांचा आभारी.
त्याप्रसंगी मेजर वसंत ओहाळ, पोस्टमॅन अच्युत ओहाळ, सुरेश ओहाळ, ज्येष्ठ नेते लिंबराज ओहाळ, तानाजी ओहाळ, दत्ता कांबळे, त्याचबरोबर बहुसंख्य महिलांमध्ये प्रामुख्याने सटवाबाई ओहाळ, रुक्मिणी ओहाळ, दगडूबाई ओहाळ, सुकुमार सिरसाट, सुधामती ओहाळ, शालू सावंत इत्यादी बहुसंख्य कार्यकर्ते व महिला या प्रसंगी उपस्थित होत्या. त्या प्रसंगीचे सर्व चित्रण लोकसेवा न्यूज या माध्यमातून आम्ही आपल्यासमोर ठेवत आहोत.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें.